धुमाळांना मी आज प्रश्न विचारते की बैलपोळा साजरा का करतात?
कारण बैलांसाठी खास एक सणाचा ह्या त्यांचा मान असतो, त्यासाठी वर्षात एक दिवस त्यांच्यासाठी तो मान आणि त्यांना ती सुट्टी दिली जाते. त्यांचा हार घालून त्यांना सजवलं वगैरे जाते आणि त्यांचा एक दिवस म्हणजे पूजा वगैरे त्यांची पूजा अर्चा केली जाते.
पूजा केली जाते. तर आता त्याच्या तसंच म्हणजे बरोबर बोलले पप्पा, कारण कसं आपण वर्षभर शेतकरी अं, शेतामध्ये कसं बैलांना घेऊन कष्ट करत असतो, तर ते पण त्यांना तेवढी साथ देतात. त्याच्यामुळे आपल्याला जशी संडेला सुट्टी असते तशी त्यांना सुट्टी नसते, म्हणून वर्षातनं एक दिवस ही त्यांना सुट्टी दिली जाते. आणि त्याच्यामध्ये त्यांना गोडाधोडाचं हा गोडाधोडाचं जेवण असतं, त्यांना ना रंगवलं जातं, त्यांची शिंग रंगवली जातात वगैरे.
आदराने त्यांचा मान वगैरे केला जातो. हा, गोडाधोडाचं जेवण, हा रंग रंग
जसं आपण मेकअप करतो तसं त्यांना मेकअप केला जातो, म्हणजे त्यांच्यासाठी तो दिवस स्पेशल असतो.
आणि त्या निमित्तानं आपल्याला गोड जेवण खायला भेटतं.
पुरणपोळी खायला भेटते.
टाळ्या! बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
टाळ्या आता आता मानव टाळ्या वाजव. आ, आता आता ते पण तिकडे बघून वाज.
आता मानव मम्मीकडे बघतो.
टाळ्या हो. टाळ्या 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 बाई टाळ्या, पुरणाच्या पोळ्या, एक पोळी करपली, दुधामध्ये कुस्करली, दूध झालंय कड, बाळाला आले रडू.
त्यामध्ये कुस्करली, दूध झालं कड. मानवचा चेहरा पण बघ कसा, मानवचा चेहरा पण कसा झालाय दुधातली ती.
<laughs> अरे.